नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये काळी कुट्ट झालेली कढई कशी क्लीन करायची ते बघणार आहोत. तुम्हाला जर अशी कढई किंवा तुमच्या घरामध्ये तवा असेल तो कसा पद्धतीने त क्लीन करायचा हे बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी असे भरपूर व्हिडिओ बघितले की त्यामध्ये eno वापरून कढई किंवा तवा काळा कुट्ट झालेला क्लीन होऊ शकतो असा दावा केलेला असतो. तर आज आपण इनोचाच वापर करून कशी कढई क्लीन होते की नाही हे बघणार आहोत.
आधी मी जेव्हा पण आपले काळे झालेले भांडे असायचे ते असे गरम करून मी त्यांना त्यांचं क्लीन करायची, eno वापरायची नाही. तर आज आपण eno वापरणार आहोत. तर सर्वात आधी मी माझी पद्धत वापरणार आहे, ते म्हणजे पूर्ण कढई मी गरम करून घेणार आहे. गरम केल्यामुळे काय होतं की जे आपले काळपटपणा असतो तो हलका होऊन जातो, म्हणजे आपल्याला काढायला सोपं पडते.
कितीही काळी झालेली कढई असेल किंवा तवा असेल तर त्याला गरम करून घ्यायचं, खूप सारं गरम करायचं आहे, जेणेकरून त्याच्यातले जो काळवटपणा असतो तो हलका होऊन जातो आणि त्याची प्रॉपर्टी निघायला लागते. खूप दिवसापासून माझी ही कढई काळी झालेली आहे, तर हिला मला पूर्ण काढायची आहे, तर ती किती निघते आपण ते बघणार आहोत. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपण गरम केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला काढायचं आहे, म्हणजे जो काळवटपणा असतो तो पूर्णपणे असा निघून जातो. ती कढई गरम असतानाच आपल्याला उलटणीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याला खरडून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काळवट चिकटलेलं आहे ते निघू शकतं. तर तुम्ही बघू शकता असे तर अशा प्रकारे त्याची पापडी वगैरे निघत आहे. ते पूर्णपणे तर निघणार नाही, पण जे जाड झालेला थर असतो, काळा झालेला असतो, तो पूर्णपणे गरम केल्याने हलका होतो आणि हलका झाल्यानंतर त्याचा आजूबाजूचा जो एरिया असतो कढईचा किंवा तव्याचा तो तो अशा पद्धतीने निघून जातो. एकदा जे भांडे काळे झाले ना तर अशा पद्धतीने आपला हातही दुखतो आणि असे काळवट होऊन जातात लक्ष न दिल्यामुळे. माझी पण ही कढई खूप जुनी आहे आणि मी तिला साईडलाच ठेवलेली होती, पण म्हटलं भरपूर असे व्हिडिओ बघितले की eno ने निघतं, तर मी पण ट्राय करू असं मी विचार केला. त्याआधी विचार केला की माझ्या पद्धतीने आधी जो काळवटपणा आहे तो तरी आपण काढून घेऊया. तर गरम केल्यानंतर अशा पद्धतीने त्याचं सगळं काळवटपणा निघत होता. आजूबाजूला जे असतं ते देखील निघून जातं. तवा असेल ना तुमचा, तो तवा खूप पटकन निघतो. जास्त काळ आपण असं ठेवलेलं असतं ना ते असे होतात. आता मी याच्यात गरम करून ठेवलेलं म्हणजे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण इनोचा वापर करणार आहोत. बघूया इनोने किती फरक पडतो. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने देखील आपण कोणतीही वस्तू बनवतो किंवा आपण काहीतरी हे ब्रेक करत असतो तेव्हा देखील आपण मिठाचा वापर करतो. तर आपण मिठाने देखील त्याला अशा पद्धतीने मीठ गरम करून घेणार आहोत. तर मी मीठ देखील गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्या उलटणीच्या साहाय्याने देखील त्याला मी काढत आहे. ते जे काळवटपणा असतो तो निघून जाईल.
आता त्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्याला डिटर्जंट पावडर टाकून घ्यायचं आहे.
त्यामध्ये.
मी इथं डिटर्जंट पावडर देखील टाकून घेतलेलं आहे. एक दोन चमचा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे त्याचे बुडबुडे तयार होतील, फेस तयार होईल. तर अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये हे दोघं वस्तू, मीठ आणि डिटर्जंट पावडर, कोणत्या पण कंपनीचं चालेल. जर इथं मी टाईडचं वापरत आहे तर त्याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपल्याला त्याचा फेस तयार होत नाही. जितकं काळं आहे तिथपर्यंत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. फेस तयार झाला की त्याला गरम करायचं आहे पाण्याला आणि बुडबुडे येऊ द्यायचं आहे. जेव्हा तो पूर्णपणे बुडबुडे आल्यानंतर ते पाणी स्वच्छ होऊन जातं, म्हणजे पूर्ण काळपट दिसत नाही आणि त्याच्यामध्ये फेस देखील असतो तो देखील चालला गेलेला असतो. तर अशा पद्धतीने त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं ते पाणी थोडंसं काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला eno टाकायचं आहे. तर बऱ्यापैकी मी ते पाणी काढून घेतलं होतं. eno टाकताच असा फेस झालेला आहे आणि eno टाकल्यानंतर देखील आपल्याला अजून थोडा वेळ ठेवायचा आहे. तर बघूया आपण इनोने किती पद्धतीने आपली कढई स्वच्छ होऊ शकते. eno टाकल्यानंतर त्याचा फेस देखील खूप कमी वेळ राहिला. मला असं वाटलं eno टाकताच खूप मॅजिक होईल, मॅजिक होईल, असलं काहीही झालेलं नाही आहे. eno टाकल्यानंतर देखील सगळं जो जसं आपलं डिटर्जंट टाकलं त्या पद्धतीने झालं आणि तो फेस पूर्ण निघून गेला. तर आता आपण बघूया कढई किती प्रमाणात निघते, कारण त्याला खाली उतरल्यानंतर त्याला आपल्याला थोडंसं थंड करायचं आहे. थंड केल्यानंतर आपल्याला ती कढई पूर्ण घासून घ्यायची आहे. eno टाकल्यानंतर ती कढई व्हाईट व्हाईट देखील झाली. खाली म्हणजे व्हाईट फेस आलेला होता, त्याला चिपकलेला होता. जसं मीठ आपण एखाद्या भांड्यावरती खूप वेळ ठेवलं आणि ते सुकून जातात त्या पद्धतीने कढई झालेली. तर त्याला आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने पाणी टाकून घ्यायचं आहे. हा जो फेस झालेला असतो ना तो पाणी टाकल्यानंतर पूर्ण निघून जातो. आता आपण ते पाणी काढून घेतलेलं आहे, गरम होतं त्यामुळे घासता येत नव्हतं, पकडता येत नव्हतं. त्यानंतर आपल्याला घासणीच्या साहाय्याने साबणाने त्याला क्लीन करायचं आहे. बघूया आपण किती काळवटपणा त्यातून निघतो आणि तो काळवटपणा जो आहे तो किती हलका झाला ते देखील आपण बघूयात. तरी अशा पद्धतीने मी जेव्हा घासत होते तेव्हा तिथून तर काळवटपणा निघत होता, पण जो काळवट आहे ते निघत नव्हतं. तर अशा पद्धतीने ते निघून गेलेलं आहे. इनोची आयडिया खूपच फ्लॉप गेलेली आहे. इनोने काहीही फरक पडला नाही. मला उलट हात हाताने चांगलं घासावं लागलं आणि हातच दुखायला लागले. आणि त्यानंतर माझी एक आयडिया आहे की मी जेव्हा पण काळपट झालेला तवा असतो हलकासा, तर तेव्हा ब्लेडच्या साहाय्याने काढून घेते. तर मी ही कढई ब्लेडच्या साहाय्याने काढण्याचा प्रयत्न केला. ही कढई तुम्ही बघितलीच होती की खूप काळी होती बाहेरून पण आणि आतून पण. पण मी ही कढई बाजूला ठेवलेली होती, म्हणजे घरात मी यूज करत नव्हती. पण मी एक इनोचा व्हिडिओ बघितला आणि तो ट्राय करण्याचा प्रयत्न केला, तर इनोचा मला इथे थोडाही फायदा झालेला नाही आहे. उलट मला हातानेच तिला क्लीन करावी लागलेली आहे. तर ती अशा पद्धतीने एवढीच क्लीन झालेली आहे. जर कोणाचं इनोने पूर्णपणे कढई किंवा तवा पा क्लीन झालेला असेल तर बेस्ट, पण मी इथं इनोचा वापर केलेला आहे, तर इथं अजिबात माझी ती कढई निघालेली नाही आहे.